नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग आठवा. आम्ही मार्गक्रमण करीतच राहिलो. बोटीच्या भाड्याकरता जे काही थोडेसे पैसे साठवले होते तेवढे घेऊन हिचहाईक करीत हुक ऑफ हॉलंड या ठिकाणी पोहोचलो. तेथून इंग्लिश खाडी पार करून इंग्लंडला जाणारी एक मोठी बोट पकडली. करड्या ढगातून रिमझिम पाऊस पडत होता. लाटांच्या आज्ञेप्रमाणे जहाज देखील शरणागत होऊन संथपणे वरखाली होत होतं. उफाळलेल्या पाण्यातून आम्ही जसे पुढे जात होतो तसा खोल विचार माझ्या मनात आला की मी कुठे जात आहे, माझ्यासमोर काय वाढून ठेवलं आहे कोण जाणे. एकोणीसाव्या वर्षात पदार्पण केल्यावर खरं तर मी नोकरी व्यवसायासंदर्भात गंभीर विचार करावयास हवा, पण तसं करण्याची माझ्या मनात तिळमात्र देखील इच्छा नव्हती. मी कुठे चाललो आहे? माझ्या ध्येयाव्यतिरिक्त मी तर कोण्यात कोणत्याही विषयावर गंभीरपणे का बरे विचार करू शकत नव्हतो? अध्यात्माविषयी माझ्या मनात पुसटशी कल्पना होती, त्यात भविष्याविषयी काहीच सूचना नव्हती. मी बोटीच्या आतील भागात बुडणाऱ्याला वाचवण्याकरता उपयोगात आणले जाणारे रबरी वर्तुळाकार लाईफ प्रिझर्व्हर पाहिले आणि प्रार्थना केली की या अनिश्चिततेच्या समुद्रात बुडण्यापासून वाचवण्याकरता असेच एखादे लाईफ जॅकेट माझ्या दिशेने फेकण्यात यावे. मला पुन्हा याचं स्मरण झालं की मनुष्याजवळ प्राणार्पण करण्याइतपत अर्थपूर्ण ध्येय नसेल तर त्याचे प्राण धारण करणं निरर्थक होय. त्या ध्येयपूर्तीकरता मी माझी जन्मभूमी सोडली होती, पण खरं सांगायचं तर माझी अवस्था वाऱ्यामुळे भरकटत जाणाऱ्या एका पानासारखी झाली होती. मी कुठे जात आहे याचाच मला थांगपत्ता नव्हता. अचानक समोरचे धुके बाजूला सरले आणि डोव्हरचे पांढरे शुभ्र पर्वत दृष्टीस पडले. आमची बोट किनाऱ्याला लागली. ब्रिटिश इमिग्रेशन अधिकाऱ्याने आमची तपासणी करण्यास सुरुवात केली. ते अधिकारी आमच्याकडे कमालीच्या संशयखोर नजरेने पाहत होते. पाच फूट आठ इंच उंचीच्या हडकुळ्या गॅरीचे लांब करडे केस, दाढी आणि आकर्षक चेहरा पाहिला की अनेक वेळा लोक म्हणायचे की तो हुबेहूब येशू ख्रिस्ताप्रमाणे दिसतो. त्याने निळी जीन्सची पॅन्ट, हिरवा टी शर्ट आणि कॅनव्हासचे बूट घातले होते. अमेरिकन सैन्याकडून विकत घेतलेली एक जुना जुनाट पिशवी आणि स्लीपिंग बॅग त्याच्या खांद्याला अडकवलेली होती. माझ्या बाबतीत सांगायचं तर मी इतके लांब केस वाढवूनही माझ्या बालसुलभ तोंडावर काहीही करून दाढी किंवा मिशी फुटली नव्हती. मी रेघारेघांची जीन्स पॅन्ट, करड्या रंगाचा टी शर्ट आणि त्यावर एक काळी बंडी घातली होती. माझ्या परिचयातील लोकांकरता मला ओळखण्याची हमखास खूण म्हणजे ही काळी बंडी, कारण गेले वर्षभर मी ती दररोज अंगात घालत असे. एक फिक्कट चॉकलेटी रंगाची गोणपाटाची पिशवी आणि झोपण्याची बॅग या दोन गोष्टी माझ्या खांद्यावर होत्या आणि पायात मोकासिन पद्धतीचे बूट होते.
रांगेत उभे असल्यामुळे येणारे जाणारे शासकीय अधिकारी आमच्याकडे संशयित नजरेने पाहत होते. तसंच खोचक टोमणेही मारत होते. टेबलापाशी पोचताच आम्ही दीनपणे आमचे अमेरिकन पासपोर्ट दाखवले आणि आमची रवानगी तडक एका खोलीत करण्यात आली. काही मिनिटांनी दोन कस्टम अधिकारी आणि एक पोलीस आत येऊन आमच्याकडे रोखून बघू लागले. प्रमुख अधिकाऱ्याने राखाडी सूट आणि चॉकलेटी टाय घातला होता. त्याने फर्मावलं, झडती घ्या यांची, बघा काही मादक पदार्थ मिळतात का? माझी बॅग टेबलावर उलटी करून अधिकाऱ्याने पाहिलं. एक हिरवा टी शर्ट, दोन अंडरवेअर, दात घासण्याचा ब्रश, कंगवा, साबण, बायबल आणि रँडल्स आयलंडवर मिळालेले ते पत्रक याशिवाय काहीच नव्हतं. अधिकारी ओरडला, एवढंच आहे का? मी घाबरत माझा हार्मोनिका बाहेर काढीत म्हणालो, सर, आणखी एवढंच आहे माझ्याकडे. गॅरीची सुद्धा झडती घेण्यात आली. नंतर यक्ष प्रश्न विचारण्यात आला, किती पैसे आहेत तुमच्याकडे? जेव्हा आम्ही आमची तुटपुंजी रक्कम दाखवली तेव्हा त्यांच्या घृणेचे क्रोधात रूपांतर झाले. प्रमुख अधिकारी आता लालबुंद झाला होता. आमच्या देशात तुमच्यासारख्या जनावरांची काही आवश्यकता नाही, तो गरजला. आम्ही तुमच्या या झिंज्या भादरून काढू आणि सरळ तुरुंगात टाकू. पोलिसाकडे वळून तो म्हणाला, कात्री आण रे आणि चमनगोटा कर. त्यानंतर त्यांनी आम्हाला कपडे काढायला लावले आणि आमच्या पिशव्यांची पुन्हा एकदा कसून तपासणी केली. नंतर इतके प्रश्न विचारले की उत्तरं देऊन देऊन आमची मनं सुन्न झाली. शेवटी, लेकानो, तुम्ही मोठ्या गोत्यात सापडला आहात, असं बोलून ते झपाट्याने निघून गेले. चिंतेने भेडसावल्यामुळे मी आणि गॅरी चकार शब्द बोललो नव्हतो. आम्हाला एक तास तसंच ताटकळत ठेवण्यात आलं. काय निकाल येणार या विवंचनेत आम्ही पडलो होतो. अखेर दोन पोलिसांनी धाडदिशी दरवाजा उघडला आणि आम्हा दोघांना दंडाला धरून बाहेर सज्जात आणलं. कस्टम ऑफिसमध्ये जाताच त्यांनी आम्हाला गेटमधून बाहेरची वाट धरण्यास सांगितली आणि जाता जाता धमकावलं, एक जरी चुकीचं पाऊल पडलं ना तर सरळ तुरुंगात जाल. पासपोर्टवर शिक्का मारला. आता आम्ही मुक्त होतो. काहीशा गोंधळलेल्या अवस्थेत आम्ही रस्त्यावर उभे होतो. इंग्लंडचे सृष्टीसौंदर्य डोळ्यांना सुखवणारे होते. त्याबद्दल आम्ही कृतज्ञ होतो. आता अंगठे वर करून रस्त्यावर बसलो होतो. एक कार थांबली. आम्ही सरळ आत शिरलो. एक युवती आणि तिच्या मित्राने स्मित करून आमचं स्वागत केलं. तर त्यांचा टेरियर जातीचा कुत्रा एकदम आमच्या मांडीवर बसला, आमच्यावर झेपावला. कुणीकडे जाताय? त्या मुलीने विचारलं. आम्हालाच माहीत नाही, गॅरी उत्तरला. एका बाटलीतून बियरचे घोट घेत तो युवक म्हणाला, आईल ऑफ व्हाईट इथं एक रॉक संगीताचा कार्यक्रम होणार आहे. आम्ही तिथे जात आहोत. खूप मजा येणार आहे. तुम्ही आमच्याबरोबर का येत नाही?
गॅरी आणि मी संमतीदर्शक हसलो. टेरियर भुंकत भुंकत आमचे चेहरे चाटू लागला. प्रवास सुरू झाला. कार एका फेरीबोटीत ठेवून आम्ही त्या बेटावर गेलो आणि लगेचच त्या असंख्य हिप्पींच्या मेळाव्यात समरस झालो. हिरवीगार पर्वतराजी आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये त्या विशाल संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व बाजूनी कुंपण उभारलं होतं, तर रागीट पोलीस त्यांच्या कुत्र्यासह विना तिकीट प्रवेश करणाऱ्यांना रोखत होते. या सर्व गदारोळात रॉक संगीताचे बँड समूह आपापली गाणी प्रस्तुत करत होते. तीन दिवस आणि तीन रात्री चालणारा हा रंगतदार कार्यक्रम धूमधडाक्यात सुरू होता. गांजाचा धूर सर्वत्र पसरला होता. जिकडे पाहावं तिकडे एल एस डीचे सेवन सुरू होते. मुलं मुली डोंगरावर घसरत डोंगरावरून घसरत चिखलाने भरलेल्या तळ्यात पडत होती, तर अनेक अर्धनग्न देह संगीताच्या ठेक्यावर नाचत होते. एके रात्री आकाशातून पाऊस कोसळत असताना गॅरी आणि मी स्टेजपासून अधिक दूर नव्हतो तोच जिमी हेंड्रिक्सचे आगमन झाले. त्याने नारिंगी सूट, लांब बाह्यांचा शर्ट घातला होता. तरीसुद्धा त्याचं वागणं त्या मानाने सरळ वाटलं. गेले ते दिवस जेव्हा मी या कलाकाराला मंचावर आपली गिटार जाळताना पाहिलं होतं. आता रात्री मात्र तो एक गंभीर कलाकार होता. स्टार स्पँगल्ड बॅनर हे गाणं तो आपल्या गिटारवर वाजवू लागला. आज तो आपल्या विशिष्ट शैलीत वाजवत होता. आज माझ्यासमोर आमच्या पिढीचा एक अत्यंत लोकप्रिय कलाकार, हिप्पी संस्कृतीचा महानायक उभा राहून आपला संदेश देत होता. त्याचा संदेश होता, कोणत्याही निर्बंधाशिवाय आपलं मनोगत व्यक्त करा, सद्य संस्कृतीविरुद्ध बंड पुकारा. माझ्या मनाने मात्र याचा अर्थ असा घेतला की लोक काय म्हणतील याचा काही एक विचार न करता अंतरातील आदेश पाळा. संगीताचा ध्वनी कानठळ्या बसवणारा, जणू काही पर्वत शिखरांना विचलित करणारा, समुद्राला खवळून टाकणारा आणि ढगांना विखुरणारा होता. परंतु माझ्यातील आतून येणारा अनामिक ध्वनी याहून अधिक तीव्र होता. कार्यक्रम संपल्यानंतर मी आणि गॅरी काही दांडगट लोकांबरोबर एका गाडीतून लंडनला निघालो. कशाचा तरी आश्रय घ्यावा या उद्देशाने रँडल्स आयलंडवर त्या अपरिचित साधूने मला जे पत्रक दिलं होतं ते बॅगमधून काढून मी वाचू लागलो. पत्रकाच्या पाठच्या बाजूला झाडाखाली बसलेल्या एका व्यक्तीचा फोटो होता. त्यांचे मोठे बदामाच्या आकाराचे डोळे आनंदाने चमकत होते. ते जरी वृद्ध दिसत असले तरी भाव निरागस बालकासमान भासत होते. टर्टलनेक टी शर्ट अंगावर होता आणि त्यांचे स्मित शांतता पसरवीत होते. ते कोण अथवा कुठून आले होते हे देखील मला ठाऊक नव्हते. माझ्यावर मात्र त्यांचा मोठा प्रभाव पडत होता. अखिल सृष्टीत जर कोणाकडे आध्यात्मिक आनंद असला तर तो याच व्यक्तीकडे आहे असा विलक्षण विचार मनाला चाटून गेला.
काही काळानंतर लंडनच्या उपनगरातील एका लहानशा खोलीत ऑइल ऑफ व्हाईट येथे भेटलेल्या काही हिप्पींबरोबर आम्ही राहत होतो. एक हिप्पी एकदा वर्तमानपत्र वाचीत होता. अचानक त्याचा चेहरा निस्तेज पडला. मान वर करून तो रडक्या स्वरात किंचाळला. काय झालं? आम्ही त्याला विचारलं. भयंकर वाईट बातमी आहे. जिमी हेंड्रिक्स मेला. छे छे, हे कसं घडलं? मी विचारलं. आमच्या यजमानाने वर्तमानपत्र हळुवार खाली ठेवत खुलासा केला. लंडनचा हा पेपर म्हणतो की काल रात्री त्याने प्रमाणाबाहेर झोपेच्या गोळ्या घेतल्या आणि स्वतःच्याच उलटीने त्याचा श्वास गुदमरून गेला. गॅरीने आपलं डोकं गुडघ्यात खुपसलं. मी तर पार खचून गेलो. मी यातून काय शिकावं हा प्रश्न मी स्वतःलाच केला. जगाला ज्याचा हव्यास आहे ते सर्व काही हेंड्रिक्सकडे होतं, तेही एवढ्या तरुण वयात. संपत्ती, प्रसिद्धी, यश आणि विलक्षण कलागुण. तरीही तो असंतुष्ट होता. आमच्या पिढीच्या गळ्यातील ताईत स्वतःच्याच अतिरेकाला बळी पडला. हजारो लोक संभोग, अंमली पदार्थांचे सव सेवन आणि रॉक अँड रोल संगीत हा प्रगतिशील जीवनाचा कानमंत्र आहे अशी घोषणा करीत होते. स्वातंत्र्य हे त्यांचं सर्वोच्च नीतिमूल्य होतं, परंतु जे वास्तविक स्वतंत्र होते का? परंतु ते वास्तविक स्वतंत्र होते का? हिप्पी संस्कृतीत सहभागी झालेल्या लोकांचा विचार करीत असताना मला सर्व चांगले लोक आठवले. मी त्यांचाही विचार करू लागलो ज्यांचे वागणे भन्नाट आणि कृतघ्नतेचे होते. मी विचार केला की आईवडिलांनी कृतज्ञता हेच सर्वोच्च नीतिमूल्य असल्याचं मला आणि माझ्या भावंडांना शिकवलं होतं. मला खरोखर या संस्कृतीचा भाग व्हायचं होतं का? मी निश्चितच माझ्या आईवडिलांच्या पिढीत रुळू शकत नव्हतो. मग मी कुठे बसत होतो? हे देवा, कृपा करून मला मार्ग दाखव. या अनेक विचारांमध्येच गुरफटून मी जिमीसाठी प्रार्थना केली. सामाजिक आणि कौटुंबिक रीतिरिवाज झुगारून मी ज्या हिप्पी आंदोलनात सहभागी झालो होतो त्याबद्दल आता भ्रमनिरास होऊ लागला होता. माझं एक स्वप्न होतं की हिप्पी संस्कृती एक प्रबुद्ध, ज्ञानाने प्रगत जग निर्माण करेल, पण आता माझी अशी धारणा आहे की या आंदोलनातील बंडखोरीकरता बंड पुकारणं आणि वैयक्तिक सुखासाठी सर्व काही अशा घातक घटकांचाच विजय होत आहे. जिमी हेंड्रिक्सच्या विनाकारण दुःखद निधनाने माझं स्वप्न जवळजवळ नष्टच झाल्यासारखं होतं. तरीसुद्धा मृत्यूशय्येवरील मनुष्याने जगण्यासाठी एक शेवटची केविलवाणी धडपड करावी त्याप्रमाणे मी सुद्धा आमच्या पिढीच्या अतिरेकात कधी नव्हे इतका आकंठ बुडणार होतो.